प्रश्न सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिपला किंवा एमटीएस ला किंवा मोठमोठ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यात येत असतो. तर त्यात काय विचारलं असते की चौदा ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता आपण एवढी बेरीज करत बसणार आहे का? नाही. आपल्याला तेवढा वेळ आहे का? नाही. आपल्याजवळ कसं आहे, तीस सेकंद वेळ आहे. तीस सेकंदात आपल्याला कसं सॉल्व्ह करायचं, तर मग काय करायचंय याची टेक्निक आता आपण समजून घेऊया. मग आता चौदा आणि पन्नास आहे, म्हणजे पुढची संख्या कोणती आहे? चौदा. आणि मागची संख्या कोणती आहे? पन्नास. मग यात काय करायचं, पुढच्याची पुढची आणि मागच्याची मागची, ही टेक्निक यूज करायची. काय करायची? पुढच्याची पुढची आणि मागच्याची मागची. मग चौदाच्या पुढची कोणती संख्या आहे? तेरा. मग तेरा गुणेला चौदा करायचे, भागेला दोन करायचे. लक्षात? आता बे एक बे, बे साती चौदा, तेरे साते एक्क्याण्णव. आलं लक्षात? तसंच आता मागच्याची मागची काय? पन्नास गुणेला एकावन्न भागेला दोन, बे एक बे पंचवीस दुनी पन्नास, पंचवीस गुणेला एकावन्न आले बाराशे पंच्याहत्तर. लक्षात? किती आले? बाराशे पंच्याहत्तर. आता या बाराशे पंच्याहत्तर मधून एक्क्याण्णव मायनस करायचे. बाराशे पंच्याहत्तर वजा एक्क्याण्णव काय उत्तर आलं रे? पाचातून एक गेला चार, सतरातून नऊ गेले आठ, आता एक अकरा. आता अकरा चौऱ्याऐंशी उत्तर कुठे? सी. म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात ही टेक्निक? यात काय टेक्निक यूज करायची की पुढच्याची पुढची आणि मागच्याची मागची.